नमस्कार, मी alka Joshi आज आपल्यासमोर माझी माती माझा देश आझादी का अमृत महोत्सव या अंतर्गत सुंदर भारतीय देशाचं गुणवैशिष्ट्य असणाऱ्या भारताचे गौरवगान हे गीत सादर करीत आहे. हे गीत भारत देश स्वातंत्र्य सैनिक सगळे स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडामध्ये ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन आपल्याला स्वातंत्र्य दिलं त्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन विनम्र भावे त्यांना अभिवादन करून भारताची गौरवशाली परंपरा या गीतामधून सादर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. गीताचे शीर्षक आहे भारताचे गौरवगान. विश्वविजेता विश्वगुरु हा भारत देश माझा हो. विश्वविजेता विश्वगुरु हा भारत देश माझा हो. माथ्याचा मुकुट हिमालय, चरणी गंगेची धारा हो. विश्वविजेता विश्वगुरु हा भारत देश माझा हो. ज्याच्या पावन मृत्तिकेस आम्ही माता म्हणून पूजतो हो. विश्वविजेता विश्वगुरु हा भारत देश माझा हो. टिळक भगत आझाद सारखे आझादीचे नायक हो. रवींद्रनाथ टागोरासम जनगण मनचे गायक हो. गांधी नेहरू लाल बहादूर जैसे संस्कृतीचे संस्थापक हो. जिच्या आन बान आणि शानचे वर्णन व्योमाहूनही व्यापक हो. ज्यास अमर शहीदांनी प्राण देऊनी शृंगारले हो. विश्वविजेता विश्वगुरु हा भारत देश माझा हो. कुठे कुराण ऐकू येते, कुठे रामायणची चौपाई हो. हरिप्रसादची वाजे बासरी, बिस्मिल्लाची सनई हो. जाती धर्माचा भेद नसे अन ना भाषेचा अडसर हो. हिंदू मुस्लिम शीख ईसाई राहती सदा बंधू म्हणून भाई भाई हो. मंदिर मस्जिद गिरजाघर अन गुरुद्वारी नित जय जयकार हो. विश्वविजेता विश्वगुरु हा भारत देश माझा हो. विश्वविजेता विश्वगुरु हा भारत देश माझा हो. विश्वविजेता विश्वगुरु हा भारत देश माझा हो. ज्या धरतीवर ऋषी मुनी जप तप पूजन मंत्रोच्चार करती हो. मधुर मन भावन ऋतू ही नियमित सृष्टीचा शृंगार करती हो. या धरतीवर ऋषी मुनी जपतप पूजन मंत्रोच्चार करती हो. मधुर मन भावन ऋतुही नियमित सृष्टीचा शृंगार करती हो. उंच उंच श्यामल पर्वत मेघनित प्रेमधारा बरसती हो. वैभवशाली परंपरा अतिथींचाही सत्कार नित करीती हो. शत्रूंचाही आदर करी आणि त्यागाचाही स्वीकार करी. विश्वविजेता विश्वगुरु हा भारत देश माझा हो. समस्त विश्वाच्या मानपटलावर जो सर्वाधिक चर्चित हो. ज्याच्या संस्कृती आणि सभ्यतेवर पश्चिम बहु आकर्षित हो. योग धर्म अध्यात्म माणुसकीवर जो सतत समर्पित हो. ज्यांनी केली विज्ञान कलेमध्ये प्रगती बहु अर्जित हो. ऐशा गौरवशाली भारताला स्नेह समर्पित सारा हो. विश्वविजेता विश्वगुरु हा भारत देश माझा हो. विश्वविजेता विश्वगुरु हा भारत देश माझा हो. ज्याच्या अखंड एकतेसमोर सतत आतंकी हरले हो. ज्यांनी शांती दूत बनून सदा शत्रूंनाही नित नमवले हो. दया क्षमा अन शांती पाठही इथे सगळ्यांना अति प्रिय हो. पण वेळ प्रसंगी एक एक फुलही बनते येथे अंगार हो. जगा आणि जगू द्या हा आम्हा, जगा आणि जगू द्या हा आम्हा भारतीयांचा नारा हो. विश्वविजेता विश्वगुरु हा भारत देश माझा हो. विश्वविजेता विश्वगुरु हा भारत देश माझा हो. भारत माता की जय. वंदे मातरम. धन्यवाद.